बार्शी शहरात सध्या कायद्याचे राज्य आहे की गुंडाचे, असा संतप्त सवाल सर्वसामान्यातून उपस्थित केला जात आहे. बार्शी शहरातील गजबजलेल्या बाळेश्वर नाका परिसरात नाळे किराणा दुकानाशेजारी असलेल्या विघ्नहर्ता मोबाईल शॉपीवर एका इसमाने हातात उघडा कोयता घेऊन धुमाकूळ घातला. या व्यक्तीने दुकानातील काचेच्या काउंटरची तोडफोड करत दुकान मालकाला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा सर्व थरार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बाळेश्वर नाका येथील विघ्नहर्ता मोबाईल शॉपीमध्ये एक व्यक्ती हातात कोयता घेऊन घुसला. या व्यक्तीने कोणतीही भीती न बाळगता दुकानातील साहित्याची नासधूस करण्यास सुरुवात केली. आपल्या हातातील कोयत्याने समोरच्या काचेच्या काउंटरवर सपासप वार करून त्याने काच फोडली. तसेच दुकान मालकाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकीही दिली. भरवस्तीत आणि मुख्य चौकात हा प्रकार घडल्याने बार्शीच्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.